Audio Jungle. Audio Jungle.
या जिल्ह्याच्या अध्यक्षा सौभाग्यवती प्रज्ञाताई पाटील, या मोर्चाचे अध्यक्ष सतीश बोडवे, आमचे उपाध्यक्ष खरे, मांडवकर साहेब, मनोज बारोट, विनीत तिवारी, सावंत साहेब आणि सर्वच उपस्थित आपले गणेश पाटील आणि सर्वच उपस्थित सन्माननीय आमचे राजेश नारायण आहेत तिथे, सर्वच उपस्थित असलेले पदाधिकारी, कार्यकर्ता, बंधू भगिनींनो, सतीश बोडवेंनी आणि प्रज्ञाताईंनी आपला सविस्तर आपल्या संदर्भात माहिती दिली.
कॉल करतो, थांब, कॉल करतो.
तुम्ही आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. भारतीय जनता पार्टी एक कुटुंब आहे, एक परिवार आहे. पक्ष जरी असला, संघटना जरी असली तरी आपण एका परिवारातल्या आपल्या सुखात, आपल्या दुःखात भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता एक दुसऱ्याला मदत करतो, एक दुसऱ्यांच्या बरोबर असतो. ही एक आपली संस्कृती आणि प्रथा परंपरा आहे. भारतीय जनता पार्टीने म्हणजे भारतीय जनता पार्टीने केंद्रात सत्ता आल्यानंतर मोदीची आज बारा वर्ष होतील, म्हणजे अकरा वर्ष पूर्ण झाली, बारा वर्ष चालू आहे. महाराष्ट्रातही पाच वर्ष पहिली पूर्ण झाली देवेंद्र सरकारची, मागची अडीच वर्षांनी आता आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी अतिशय चांगलं काम करत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान जो भारतीय ज्या या विश्व नेते, विश्वरत्न आहेत ते, भारतरत्नाचे विश्वाचं रत्न आहे ते, त्यांचा यथोचित सन्मान करण्याचं काम, त्यांचं लंडनमधील निवासस्थान ह्या आपल्या विकत घेतला आणि तिथे स्मारक, लंडनला बाबासाहेबांचं स्मारक जिथे बाबासाहेबांचं निवास होतं तिथे त्या सरकारने केलं. पंचतीर्थ असतील, इथे दादरचं स्मारक असेल आणि या कालच माझ्या दोनच दिवसापूर्वी माझ्या आणि सतीशचे बोलणं झालं. आपण त्या सोपारामध्ये बौद्ध स्तूप आहे, त्या स्तूपाचं नियमाच्या अधीन राहून आम्ही पुरातत्व खात्याच्या शिंदे साहेबाला उद्या सकाळी साडेनऊ वाजता तिथे बोलवलं आहे आणि आपण तिथे काय करू शकतो, त्या स्तूपाचं सुशोभित करण्यासाठी काय करू शकतो, त्या स्तूपाची थोडी झीज पण होत आहे आता, ती थांबवण्यासाठी काय करू शकतो, तिथे लोक येणाऱ्या भक्तगणाला तिथे सोयी सुविधा काय देऊ शकतो, दर्शनासाठी येणाऱ्या लोकांना काय सोयी सुविधा देऊ शकतो, ह्या संदर्भात आमची उद्या चर्चा होणार आहे. आमदार म्हणून जे आम्हाला अधिकार आहेत आणि आम्हाला विशेष निधी आहे, इतक्या वर्षात त्या निधीचं काय झालं याला मला काय कर्तव्य नाही, पण मी आमदार झाल्यापासून मी असेल, आमच्या स्नेहाताई असतील, आम्ही त्या निधीचा पुरेपूर वापर करतो आणि या निधीच्या माध्यमातून इथे जो समाज आपल्या एकटवलेला आहे तिथे आपण तो निधी खर्च करण्याचे आता बजेट आपलं तरतूद आहे आणि आपण त्याची टेंडर येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये टेंडरही निघतील.
सरकार त्यांच्या जागी ठिकाणी चांगलं काम करतं, त्यांचे लोकप्रतिनिधी खासदार आपले चांगलं काम करतात आणि आमदार म्हणून आम्ही चांगलं काम करतो. आपल्या समाजाचे जे जे हक्क आहेत ते समाज म्हणून भारतीय जनता पार्टी जात पात पंथ प्रांत काहीच मानत नाही. आपण सगळ्यांनी एकत्रितरित्या आणि शासकीय योजनेचा लाभ एखाद्या समाजाला असतो तो तुम्हाला जर लाभ आमचे ॲडव्होकेट सतीश अध्यक्ष आहेत, दिलीप गायकवाड आहे मागे होते, तेही आपल्या बरोबर खरे साहेबही आहेत, त्याचा लाभ सर्व समाजाला कसा पोहोचता येईल यासाठी मी सतीशला विनंती करणार आहे. त्यासाठी आमदार म्हणून माझी जी जबाबदारी असेल ती जबाबदारी मी शंभर टक्के पूर्ण पाडेल. आणि आपल्या सर्वांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण नासोड्याला एक हॉस्पिटल आणलं, बावीस कोटीची जागा आपण विनामूल्य मिळवून दिली. आपण रेल्वे ओव्हरब्रिज करतो आहोत, आपण हायवे पासून येणारे रस्ते कॉन्क्रीटचे करतो आहोत, आपण रिंग रोडही करतो आहोत, आपण कोस्टल रोड इथे आणत आहेत आपलं सरकार. आणि मेट्रो तेरा ही नजीकच्या काळामध्ये त्याचं प्रेझेंटेशन आता पुढच्या आठवड्यात आपल्याला मुंबईत आहे, ही नजीकच्या काळात येणार आहे. अनेक कामं होणार आहेत. आज सकाळी आमच्या मांडवकर साहेबांनी सांगितलं की गार्डनचं भू जागा होती, अनेक भूखंड होते, पण भूखंडाचं श्रीखंड झालं, भूखंड अनेक अधिकृत बांधकाम झाली तिथे. पण आता हे भूखंड आपण नवीन ताब्यात घेणार आहोत आणि तिथे लोकांच्या हितासाठी, लोकां मुलांना खेळायला असेल, सिनियर सिटीजनला बसायला असेल, ह्यासाठी आपण अशा प्रकारे हे भूखंड ताब्यात घेऊन हे विकसित करणार आहोत. सरकार चांगलं काम करतं, केंद्र सरकार महाराष्ट्र सरकार चांगलं काम करतं, तिथेही आलेली आपली महापालिका ही आपली असली पाहिजे आणि त्या महापालिकेमध्ये तुमच्या आमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व असलं पाहिजे. आपल्या हक्काची महापालिका असली पाहिजे. ज्या योजना आहेत माझ्या माय बहिणीसाठी असतील, माझ्या मुलांसाठी असतील, माझ्या दिव्यांगासाठी असतील किंवा अनेक महिलांच्या योजना आहेत, अनेक समाजासाठी ज्या योजना आहेत, त्या समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू, त्याचा लाभ देण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू. या निमित्ताने सांगतो, पुढे खूप कार्यक्रम आहेत. आपले सर्वांचे भारतीय जनता पार्टीमध्ये हार्दिक हार्दिक धन्यवाद.
भारतीय जनता.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.